Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण गोळ्यांच्या पाकिटांपासून सुई कशी ओवायची ते मी दाखवणार आहे तुम्हाला. घरात कधीकधी जे सुई ओवण्याचं टूल असतं ते आपल्याकडे अवेलेबल नसतं आणि मग घाई गडबडीत कधीकधी लहान सुई असते तर तीसुद्धा ओवायला जे वयस्कर लोकं असतात त्यांना त्रास होतो. आपल्यासारख्यांना तर अगदीच पटकनी सुई ओवता येते, पण जे वयस्कर असतात त्यांना नक्कीच त्रास होतो. पण कधीकधी खूप जास्त बारीक सुई असली ना तर आपल्यालासुद्धा ओवायला थोडाफार वेळ लागतो. तर अगदी अर्ध्या सेकंदात इथे मी तुम्हाला सुई ओवून दाखवणार आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच आपल्या सर्व टिप्सकडे वळूयात. जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा आता अशा पद्धतीने आपल्या घरात सर्वांकडे सेफ्टी पिना असतात. सर्वात जास्त महिलांसाठी तर आणि मुलींसाठी ही टीप अगदी उपयुक्त आहे, त्यामुळे नक्कीच बघा. तर बघा अशा पद्धतीने गोळ्यांची संपलेली पाकीटसुद्धा आपल्या घरात असतात. जर हे गोळ्यांचं पाकीट तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी काय करायचं हे सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर बघा गोळ्यांच्या पाकिटाचं जे साईडची कड असते ती आपल्याला अशा पद्धतीने कापून घ्यायची आहे. अगदी बारीक बारीक कट करायची आहे, जास्तसुद्धा लहान नाही. अगदी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कट करून घ्या. कधीकधी आपण नवीन साड्या घालतो किंवा मग रेग्युलर साड्या घालतो, त्यामध्ये पिन अटकतो आणि आपली साडी फाडू फाटूसुद्धा शकते किंवा मग साडीला बेळसुद्धा पडतं. नाहीतर मुलीं ज्या वडण्या वापरतात त्यांनासुद्धा अगदी पिन लावायचा असतो त्यावेळेस बीळ वगैरे पडू शकतं. आणि कधीकधी महागड्या साड्या असतात किंवा मग महागड्या वडण्यासुद्धा असतात, मग त्या खराबसुद्धा होऊ शकतात, त्यांना मोठं मोठं बीळसुद्धा पडतं. त्यामुळे इथे बघा आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने जे आपण आता गोळ्यांच्या पाकिटाचे काप करून घेतले होते छोटे, ते या पिनामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघा अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. यामुळे काय होईल, साडी जी आपल्या नेहमी अटकते किंवा मग फाटते ती अजिबातच फाटणार नाही आणि अटकणारसुद्धा नाही. अगदी उपयुक्त टीप आहे, त्यामुळे सर्वच महिलांनी ही वापरून बघा आणि सर्वच महिलांना ही कामी येणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही पिना करून ठेवल्या की अगदी ऐनवेळी तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला पिना वापरायच्यात किंवा मग साडीला पिना लावायच्यात त्यावेळेस तुम्ही अगदी सहज ह्या घेऊ शकता आणि अजिबातच तुमची साडी किंवा मग ड्रेस फाटणार वगैरे नाही. याच्या जी पुढची टीप आहे ती तर सगळ्यांच्याच कामी येणार आहे आणि नक्कीच तुम्हाला ही टीप पाहिल्यानंतर नक्कीच आवडेल आणि तुम्ही कमेंट करूनसुद्धा सांगाल. तर बघा अशा पद्धतीने आता मी सर्व पिना करून ठेवलेल्या आहेत. तर चला थोडाही वेळ न घालवता पुढच्या टिपकडे वळूयात.
तर इथे बघा, आता दुसऱ्या टिप्ससाठी आपल्याला अशा पद्धतीने घरातले जे मसाल्याचे बॉक्स असतात, आपण कधीकधी मसाला अर्धा वापरतो आणि अर्धा फ्रीजमध्ये किंवा मग डब्यामध्ये तसाच ठेवून जातो. त्यामुळे काय होतं, मसाला सांडतोसुद्धा आणि मसाल्याचा वाससुद्धा निघून जातो. आता त्यासाठी अगदी सोप्यातली सोपी ट्रिक आणि अगदी पटकनी होणारी अशी घरातली रोजच्या कामात उपयोगी पडणारी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ही टीप तुम्हाला नक्कीच इतकी आवडणार ना, तुम्ही नक्कीच ही टीप बघून मला कमेंट करायला विसरणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला मसाल्याचा जो बॉक्स आहे तो कडने हातानेच फाडून घ्यायचा आहे. अगदी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे तुम्ही ही टीप फॉलो करा. तर बघा, अशा पद्धतीने पुन्हा मी फोल्ड करून घेतला आहे. अगदी अर्धा सेकंदसुद्धा लागणार नाही जर तुम्ही रोजच्या वापरात ही टीप वापरली तर. आणि जर तुम्ही एकदा वापरली ना तर तुम्हाला सवयसुद्धा होऊन जाणार आणि नक्कीच घरात अगदी उपयोगी पडणारी ही टीप आहे. तर बघा, अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. अगदी सहज फोल्ड होतं आणि यामुळे काय होतं, मसाला आपला जो आहे तो सांडतसुद्धा नाही आणि मसाल्याचा जो वास असतो तोसुद्धा निघत नाही. कधीकधी घरामध्ये मोठेसुद्धा बॉक्स असतात आणि त्यातला मसालासुद्धा अगदी भरपूर असा उरला जातो, त्यामुळे तुम्ही ही ट्रिक नक्कीच वापरू शकता. तर बघा, अशा पद्धतीने आता मी दुसरा बॉक्ससुद्धा तुम्हाला पॅक करून दाखवणार आहे. अगदी सहज पॅक होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही. बघा, काही सेकंदच फक्त लागलेले आहेत हा बॉक्स पॅक करायला. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच एक चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही बघा, दोन्हीसुद्धा इथे मी बॉक्स पॅक करून घेतले आहेत आणि अशा पद्धतीने बॉक्स पॅक केले की ते फ्रीजमध्ये ठेवायलासुद्धा छान दिसतात आणि मसालासुद्धा आपला वाया जाणार नाही किंवा मग मसाल्याचा वाससुद्धा निघणार नाही. तर नक्कीच ही ट्रिक तुम्ही वापरून बघा आणि वापरल्यानंतरनं मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, पुढची टिपसुद्धा इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. ही टिप तर लहान मुलांपासून तर मोठ्या मुलींपर्यंत, महिलांपर्यंत सगळ्यांनाच उपयोगी येणारी आहे आणि रोजच्या वापरातली आहे आणि सगळ्यांनाच अगदी उपयुक्त अशी ही टिप्स आहे. तर बघा, कधी कधी बेंटेक्सचं गळ्यातलं असतं किंवा मग सोन्याचंसुद्धा गळ्यातलं असतं, त्याला तुम्ही ही टिप नक्कीच वापरू शकता. अशा पद्धतीने त्याला पाठीमागच्या साईडने हुक असतो आणि तो हुक कधीकधी आपल्याला टोचला जातो किंवा मग लहान मुलांना ते टोचलं जातं किंवा मग आपल्याला खाजसुद्धा येते जर नकली असेल तर. तर त्यासाठी इथे बघा मी चिकटपट्टी घेतली आहे.
आता ही टीप आपल्याला तीन ते चार गोष्टींसाठी अगदी उपयुक्त ठरणार आहे. आपल्याला जी खाज येते याच्यामुळं तीसुद्धा येणार नाही किंवा मग टोचणारसुद्धा नाही. किंवा मग आता बघा, आपण सोन्याचं मंगळसूत्र घालतो त्यालासुद्धा अशा पद्धतीने हुक असतं. तर कधीकधी ते सोन्याच्या मंगळसूत्रामधून हुक निघू शकतं किंवा मग हुक निघण्याची भीतीसुद्धा असते. तर अशा पद्धतीने तुम्ही कवर त्याला करू शकता. यामुळे काय होतं, हुक निघायची अजिबातच भीती राहणार नाही आणि जे हुक आहे ते अगदी पॅक बसलं जातं आणि मानेलासुद्धा हे हुक अजिबातच टोचणार नाही. तर बघा, कधीकधी जेंट्स लोकंसुद्धा हातामध्ये सोन्याचं ब्रेसलेट घालतात आणि त्या ब्रेसलेटलासुद्धा अशा पद्धतीने हुक असतं, ते सुद्धा पडण्याची भीती असते, त्यामुळे त्यालासुद्धा तुम्ही अशा पद्धतीने चिकटपट्टीने कवर करू शकता आणि व्हाईट चिकटपट्टी लावल्यामुळे ते दिसतसुद्धा नाही आणि सेफसुद्धा राहतं. तर नक्कीच ही ट्रिक तुम्ही वापरून बघा, तुम्हाला खरंच रोजच्या उपयुक्त येणारी आहे, रोजच्या वापरात येणार आहे आणि खूप जास्त कामी येणार आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच पुढच्या टिपकडे वळूयात. तर इथे बघा, पुढच्या टिप्ससाठी आपल्याला एक पेनाचं टोपण लागणार आहे. तुम्ही बंद पेनाचं टोपण घेऊ शकता किंवा मग घरामध्ये आपल्याला आपल्याकडे अशा पद्धतीने एखादं टोपण तर असतंच. जर असं टोपण नसेल तर ज्याला दांडा नसतो ते टोपण वापरलं तरीसुद्धा चालेल. अर्थातच घरातील कोणतंही पेनाचं टोपण असेल तर त्यासाठी तुम्ही ही टीप वापरू शकता. तर आता बघा, इथे मी डग डबल चिकटपट्टी घेतलेली आहे. सर्वच महिलांना, पुरुषांना, सर्वांनाच ही टीप कामी येणार आहे आणि ही टीप तर तुम्हाला शंभर टक्के आवडणारच आहे. आता बघा, चिकटपट्टी आपण याला चिटकून घेतली आहे. तुम्ही व्हिडिओ पाहतच असाल कशा पद्धतीने आपण चिकटपट्टी चिटकवलेली आहे. कधीकधी दाराच्या बाहेर आपल्याला अगरबत्ती लावायची असते, मग त्या टायमाला जे टूल असतं म्हणजे अगरबत्ती लावण्याचं जे टूल असतं ते आपल्याकडे अवेलेबल नसतं किंवा मग भिंतीला आपण होलसुद्धा पाडू शकत नाही. त्या टायमाला अर्जंटमध्ये तुम्ही अशा पद्धतीने अगदी एका मिनटात अगरबत्तीचं टूल बनवू शकता. तुम्ही पाहू शकता इथे किती सहज अगरबत्ती यामध्ये राहिलेली आहे आणि अगरबत्तीचं वजन हलकं असल्यामुळे ही अगरबत्ती सहज यामध्ये राहिली जाते. तुम्ही यामध्ये धूपसुद्धा अशा पद्धतीने लावू शकता आणि अगरबत्तीसुद्धा लावू शकता. तर पाहू शकता किती सहज अगरबत्ती यामध्ये राहिलेली आहे. तुम्ही देवघराच्या बाजूलासुद्धा अशी टीप वापरू शकता. तर चला थोडाही वेळ न घालवता पुढच्या टिपकडे वळूयात. तर बघा, घरामध्ये आपल्याकडे अशा पद्धतीने फोनचा बॉक्स असतो किंवा मग हेडफोन किंवा मग कशाचाही बॉक्स असतो आणि नक्कीच सर्वांकडे अशा पद्धतीने बॉक्स अवेलेबल असणार आहे.
ही टीप अगदी उपयुक्त आहे आणि अगदी लागणारी आहे. बघा, यामुळे तुमचा बराचसा खर्च वाचणार आहे आणि खूप गोष्टी वायासुद्धा जाणार नाही किंवा मग हरवणारसुद्धा नाही. तर बघा, घरामध्ये पॅन कार्ड असतात, ए टी एम कार्ड असतात किंवा मग आधार कार्डचे डॉक्युमेंट किंवा मग छोटे छोटे अशा पद्धतीने कार्ड असतात. ते कार्ड आपण कुठे पण ड्रॉवरमध्ये ठेवतो किंवा मग फाईलमध्ये ठेवले की इकडं तिकडंसुद्धा जातात. तर तुम्ही अशा पद्धतीने बघा एका बॉक्समध्ये हे अगदी सहज ठेवू शकता. यामुळे ज्यावेळेस तुम्हाला लागेल त्यावेळेस तुम्ही यामध्ये काढून घेऊ शकता आणि अगदी सहजसुद्धा सापडलं जातं. नक्कीच ही टिप्स वापरून बघा, अगदी उपयुक्त आहे. यामध्ये तुम्ही फोटो वगैरेसुद्धा ठेवू शकता, ते सुद्धा अगदी तुम्हाला सहज सापडले जातील. ऐनवेळी आपल्याला कधीकधी काही गोष्टी सापडत नाही किंवा मग कुठे पण हरूनसुद्धा जातात. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने अशा बॉक्सचा वापर करा. अगदी व्यवस्थित अशा तुमच्या यामध्ये वस्तू राहतील आणि ज्यावेळेस तुम्हाला घ्यायच्या त्यावेळेस तुम्ही अगदी सहज घेऊ शकता आणि परत बॉक्स बंद करून ठेवू शकता. तर चला, थोडाही वेळ न घालवता पुन्हा आपण आपल्या दुसऱ्या म्हणजे महत्त्वाच्या टिप्सकडे वळूयात. तर बघा, इथे घरात कधीकधी आपल्याकडे जे सुई ओवण्याचं टूल असतं ते अवेलेबल नसतं किंवा मग कधीकधी सापडतसुद्धा नाही आणि खूप लहान सुई असेल तर आपल्यालासुद्धा त्रास होतो ओवायला आणि वयस्कर लोकं असतात त्यांनासुद्धा त्रास होतो. तर फक्त अर्धा सेकंदात आपण सुई कशी ओवायची ते पाहणार आहोत. तर बघा, यापैकी तुमच्या घरात कोणतंही गोळ्यांचं पाकिट असलं तरीसुद्धा चालेल, संपलेलं असो किंवा भरलेलं असो, फक्त आपल्याला याची जी कड आहे त्याचा उपयोग करायचा आहे. तर बघा, मी आता दोन्ही गोळ्यांची पाकिटं तुम्हाला कट करून दाखवणार आहे. तर अगदी अशा पद्धतीने पातळ कट करून घ्यायचं आहे. बघा, तुम्ही इथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने गोळ्यांचं पाकिट कट करून घेऊ शकता किंवा मग हे दुसरं जे पाकिट आहे ते सुद्धा इथे मी कट करून घेतलेलं आहे. बघा, आता काय करायचं आहे, याला आपल्याला कात्रीने छोटासा कट मारून घ्यायचा आहे. अगदी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणेच तुम्ही हे करा. तर बघा, अगदी छोटासा कट मारायचा आहे, जास्तसुद्धा मोठा कट मारायचा नाही. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्याचं नोटिफिकेशनसुद्धा लगेच तुम्हाला येईल. तर बघा, अशा पद्धतीने धागा यामध्ये आता गुंतून घेतलेला आहे मी. आता जी सुई असेल ती आपल्याला घ्यायची आहे. सुई कितीही बारीक असो किंवा मग मोठी असो, कोणतीही सुई आपल्याला यामधून ओवता येणार आहे. तर इथे पाहू शकता, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला जे आपण टूल करून घेतलं होतं ते सुईमधून अशा पद्धतीने पास करायचं आहे. अगदी सहज पास होतं.
पाहू शकता अगदी सहज अशी आपली सुई ओवली गेलेली आहे. फक्त अर्धा सेकंदात कितीही त्रास, कोणताही त्रास न होता आपण ही पटकनी सुई ओवू शकतो. आणि घरामध्ये तर आपल्याकडे अशा पद्धतीने गोळ्यांची पाकिटं तर अवेलेबल असतातच आणि कधीकधी दुकानातून टूल आणायचं आपण हे विसरतो किंवा मग असलं तरी सापडत नाही, तर मग काय करायचं हा प्रश्न नक्कीच पडतो आणि वेळसुद्धा लागतो. तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने या गोळ्यांच्या औषधांच्या पाकिटांचा वापर करू शकता. तर आजच्या ह्या सर्व टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका.